नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय Madhuneel Enterprises मध्ये. मित्रांनो, तुम्हा लोकांसाठी पुन्हा एकदा एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलोय. ह्या प्रॉपर्टीमध्ये मित्रांनो तुम्हाला अराउंड 950च्या घरात कार्पेट, 1250च्या घरात super built up with allotted registered covered car parking बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ही प्रॉपर्टी 3 BHK असणार आहे. खूप super area, super property, huge balcony, premium sector. मित्रांनो, डोंबिवली ईस्टमधला खूप नामांकित बिल्डर, मेगा प्रोजेक्ट आहे मित्रांनो. ह्या मेगा प्रोजेक्टमध्ये तुम्हाला ही प्रॉपर्टी बघायला मिळणार आहे. सो सध्या मी तुम्हाला प्रॉपर्टीचा अवतीभोवतीचा परिसर, प्रॉपर्टीतला गार्डन सेक्शन, प्रॉपर्टीच्या अवतीभोवतीचा आवार जो आहे तो तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. किती वेल मेंटेन सेक्शन्स आहेत जो तुम्ही व्हिडिओ एक्सपिरियन्स करताय. आता हा जो व्हिडिओ तुम्ही बघताय ॲज it is property, असाच परिसर तुम्हाला 99% सगळं असंच बघायला मिळणार आहे, काही चेंजेस नाहीत. चला प्रॉपर्टीचा व्हिडिओ स्टार्ट करूया आपण आता. सो मित्रांनो, ही आहे तुमची 3 BHK property. ह्या 3 BHK प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला लोकांना 950चा कार्पेट आणि 1250च्या घरात super built up with allotted registered covered car parking बघायला मिळणार आहे. हा प्रॉपर्टीचा एंट्रन्स आहे. प्रीमियमनेस प्रेशियस तुम्हाला इथे बघायला मिळते. अशा पद्धतीचा प्रीमियम एंट्रन्स फक्त मेगा लक्झरियस प्रॉपर्टीजमध्ये एक्सपिरियन्स करायला मिळतो, जो या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला बघायला मिळतोय. सो ही आहे तुमची प्रॉपर्टी मित्रांनो. हा huge king size massive living room फक्त तुम्हा लोकांसाठी मित्रांनो. खूप स्मार्ट सेक्शन्स ह्या एल शेप लिव्हिंग रूममध्ये तुम्हा लोकांसाठी ऑफर केले गेले आहेत. खूप प्रचंड अशी मोठी ह्यूज बाल्कनी तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळणार आहे. मित्रांनो, हा प्रॉपर्टीचा व्हिडिओ जेव्हा मी शूट करतोय तुम्हा लोकांसाठी, ह्या प्रॉपर्टीमध्ये कुठलेच दिवे, लाईट, कंदील काही चालू नाहीये. हा natural light condition, natural raw video, natural property तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय, ज्यात तुम्हाला बेसिक लाईट कंडिशन एक्सपिरियन्स करता यावी ह्या प्रॉपर्टीची. सो ही सुंदर प्रॉपर्टी तुम्हा लोकांसाठी सेलसाठी उपलब्ध आहे. 3 BHK property, ज्यात 950च्या घरात सुपर कार्पेट बघायला मिळतोय तुम्हा लोकांना, usable carpet area, great king size living room तुम्ही ह्या प्रॉपर्टीमध्ये एक्सपिरियन्स करतायत. आता ह्या प्रॉपर्टीचा ग्रेट हायलाइटेड सेक्शन की क्रीम ऑफ the cake. हो मित्रांनो, खूप सुंदर प्रीमियम सेक्शन म्हणजे तुमचा बाल्कनी, मॅसिव्ह प्रचंड अशी मोठी बाल्कनी तुम्हाला इथे बघण्यास मिळते, जी लक्झरी सेगमेंटच्या प्रॉपर्टीजमध्ये ऑफर केली जाते. अशी ही मॅसिव्ह बाल्कनी तुम्हाला ह्या प्रॉपर्टीमध्ये बघायला मिळते. तर तुम्ही एक्सपिरियन्स करा हा बाल्कनी सेक्शन.
मी तुम्हाला पुरेपूर प्रयत्न करतोय या व्हिडिओतून बाल्कनी सेक्शन दाखवायचा, अनुभव द्यायचा. प्रत्यक्षात तुम्ही इथे नाही आहेत, पण माझा प्रयत्न आहे की तुम्हाला अनुभव करून देऊ की काही अशा पद्धतीने हा तुमचा बाल्कनी सेक्शन तुम्हाला खूप सुंदर सुरेख असा व्ह्यू ऑफर करतो. हा तुमचा इंटरनल सोसायटीचा गार्डन व्ह्यू तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय. खूप छान उत्कृष्ट लाईट कंडिशन तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळते. सुंदर देखावासारखा व्ह्यू तुम्हाला इथे एक्सपिरियन्स करायला मिळतो. खालीच तुमचा walking area, garden section, children's play area तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीच्या बाल्कनीतून एक्सपिरियन्स करायला मिळतो, अनुभवायला मिळतो. छान बाब आहे मित्रांनो, छान व्ह्यू तुम्हाला डेली लाईफमध्ये बघायला मिळतोय. खूप मॅसिव्ह बाल्कनी तुम्हाला बघायला मिळते ह्या प्रॉपर्टीतून. सो मित्रांनो, खूप सुरेख व्ह्यू तुम्हाला ह्या प्रॉपर्टीतून एक्सपिरियन्स करायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, एवढा मोठा कार्पेट, एक कार पार्किंग मिळून जाणं, त्यातल्या त्यात 3 BHK property, luxury सेगमेंटला ही प्रॉपर्टी तुम्हाला मिळून जाते. खूप सुंदर प्रॉपर्टी, ग्रेट बाल्कनी सेक्शन, हा नॅचरल लाईट कंडिशन, काही अशा पद्धतीने तुमचा living room natural light condition सोबत तुम्हाला एक्सपिरियन्स करायला मिळतोय. ही ह्यूज किंग साईज तुमची बाल्कनी. सो मित्रांनो, ह्या लिव्हिंग रूमलाच अटॅच असा तुमचा किचन तुम्हाला ऑफर करण्यात येतो. सो आता मी तुम्हाला तुमचा किचन दाखवू इच्छितो. चला आता आपण आपल्या किचनमध्ये एंट्री करूया. हा काही अशा पद्धतीचा तुमचा किचन आहे, ज्यात double platform, dedicated double fridge section offer केला आहे. हो मित्रांनो, डबल डोअर जो फ्रीज असतो त्याला मॅचिंग असा तुम्हाला फ्रीज सेक्शन ऑफर केला आहे. इथे पाणी 24 तास बघायला मिळते तुम्हाला, इथे इलेक्ट्रिसिटी 24 तास बघायला मिळते तुम्हाला. डबल प्लॅटफॉर्म, त्यातल्या त्यात ड्राय बाल्कनी, व्हेंटिलेशनसाठी, हीट मॅनेजमेंटसाठी एक्झॉस्ट फॅन देखील देण्यात आला आहे. डेडिकेटेड वॉशिंग मशीन सेक्शन देखील तुम्हाला इथे ड्राय एरियामध्ये देण्यात आला आहे, जो अटॅच आहे तुमच्या किचनच्या. सो खूप massive huge king size kitchen section तुम्ही इथे एक्सपिरियन्स करतायत ह्या प्रॉपर्टीमध्ये देखील. सो ही खूप छान बाब आहे. 4 ते 5 माणसं, 4 माणसं सहज काम करतील अशा पद्धतीचा हा तुमचा किचन तुम्हाला ऑफर केला जातो. कपडे वगैरे ड्राय करण्यासाठी देखील ड्राय एरियामध्ये छान स्पेस उपलब्ध करून दिला आहे. सो तुम्ही आता सध्या एक्सपिरियन्स करताय तुमचा स्मार्ट किचन. तर मी आता नेतोय मित्रांनो तुम्हाला तुमच्या पॅसेज सेक्शनमध्ये. पॅसेज सेक्शनला लागूनच तुम्हाला तुमचे स्टोरेज सेक्शन बघायला मिळतात ह्या प्रॉपर्टीमध्ये. सो मित्रांनो, ह्या 3 BHK प्रॉपर्टीमध्ये स्टोरेज सेक्शन बघायला मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला जे डेडिकेटेड बेडरूम्स ऑफर केले आहेत त्या बेडरूम्समध्ये वुडन फ्लोरिंग ऑफर केली गेली आहे, डेडिकेटेड कबर्ड सेक्शन्स ऑफर केले गेले आहेत.
अटॅच टॉयलेट बाथरूम ऑफर केले गेले आहेत. सो ग्रेट, तुम्हाला प्रॅक्टिकल गोष्ट मिळून जाते प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करत असताना की तुमची प्रायव्हसी कुठे डिस्टर्ब होत नाही. सो एक 10 बाय 10चे आयडियल बेडरूम तुम्हाला बघायला मिळतात. प्रत्येक बेडरूममध्ये तुम्हाला AC लावून दिला जातो. प्रत्येक बाथरूममध्ये तुम्हाला गिझर ऑफर करण्यात येतो. जॅगवार फिटिंग बघण्यास मिळते. उत्कृष्ट प्लंबिंग असते मित्रांनो. 15 ते 20 वर्ष काही बघणं नसतं, अशा पद्धतीची हाय क्वालिटी प्लंबिंग उपलब्ध करून दिली जाते. तिघी बेडरूम्समध्ये मित्रांनो तुम्हा लोकांना dedicated cupboard sections, window, wooden flooring, AC, बाथरूम्समध्ये geyser, Jaquar fittings, smart sections, smart modulars बघायला मिळतात, जे तुमचं डेली लाईफ प्रॅक्टिकली खूप छान करतात. ही प्रॉपर्टी त्यातल्या त्यात प्रॉपर ईस्ट वेस्ट डायरेक्शनमध्ये बघायला मिळते. पूर्व पश्चिम दिशा. घरातून जेव्हा बाहेर एक्झिट करताय तुम्ही, ईस्टमध्ये वेस्टमध्ये एक्झिट करताय. सो ही एक पॉझिटिव्ह आणि चांगली बाब आहे. सो ही सुंदर प्रॉपर्टी सेलसाठी खूप कमी दरात तुम्हा लोकांसाठी उपलब्ध आहे डोंबिवली ईस्टमध्ये. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल, वरती दिलेल्या नंबरला नक्कीच कॉल करा. Madhuneel Enterprises. फंडिंगचं देखील काळजी करू नका. अप टू 99% फंडिंग आम्ही नॅशनलाइज बँकेकडनं तुम्हाला लोकांना देतोय. कमीत कमी इन्व्हेस्टमेंटवरती तुम्ही ही मॅजिकल प्रॉपर्टी बाय करू शकतात या सुंदर लोकेशनला. माझा व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करत चला. गरजू लोकांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचवत चला, कारण की आम्ही तुम्हा लोकांसाठी अशाच पद्धतीने मॅजिकल कमी प्राईजमध्ये ह्यूज प्रॉपर्टी घेऊन येत असतो, ज्या मार्केटमध्ये सहसा उपलब्ध होत नाही. त्यातल्या त्यात प्रॉपर्टी बाय करण्यासाठी आम्ही तुम्हाला अप टू 99% फंडिंग देखील उपलब्ध करून देत असतो. अहो, पैसे नसले तर 100% देखील फंडिंग आम्ही कस्टमर्सला इथे दिली आहे. सो ह्या सुवर्ण संधीचं सोनं करा. आमचे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, गरजू लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुमचं प्रेम अशाच पद्धतीने आमच्यापर्यंत ठेवा. धन्यवाद मित्रांनो माझा व्हिडिओ बघण्यासाठी. या सुंदर प्रॉपर्टी एक्सपिरियन्स करा. Thank you so much मित्रांनो.